हा हा, Hare Krishna. माताजीने प्रश्न विचारलेला आहे की पांडुरंगाच्या नैवेद्याला काही नियम नाहीत आणि कृष्णाच्या नैवेद्याला एवढे नियम कस काय? सगळ्यात सर्वप्रथम समजलं पाहिजे पांडुरंग आणि कृष्ण वेगळे नाहीत, एकच आहे. द्वारकेचा राणा, ते द्वारकाधीश आहेत, पांडुरंगपूरला आले म्हणून पांडुरंग स्वरूपात झालेले आहेत. आणि राहिला नियम, नियम दोघांसाठी एकच आहेत, ग्रंथ दोघांसाठी एकच आहेत, भक्तावर डिपेंड नाही. आणि भक्त काय करतात, त्याने सांगितलेलं पालन करत नाही, मला वाटतं ते पालन करतो म्हणून आपल्या मन घडत, आपण जे गोष्ट करतो ती मन घडत करतो. मग कधी कधी संतांना ग्रंथांचा अभ्यास केला, संतांना विचारलं पाहिजे, ग्रंथांचं मत घेतलं पाहिजे आणि त्यानुसार भक्ती केली पाहिजे की भगवंताला काय आवडतं. भगवंत गीतेमध्ये म्हणतात पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति, मला पान फूल फळ आणि पाणी अर्पण करा. त्याने म्हणलं चिकनम मटनम अंडनम नाही, ह्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. हा, आणि त्यांना ज्या गोष्टी लागतात त्याच मेन्शन केलेल्या आहेत. म्हणून भगवंताला कांदा लसण हे रजगुणाचा पदार्थ आहे आणि तो असुर वृत्तीतून जन्माला आला, तो अर्पण चालत नाही. पण आपल्याला काय आहे, भगवंत प्रिय नाही, कांदा लसण आणि चहा कॉफी प्रिय आहे, म्हणून आपण भगवंताला दुय्यम स्थान आहे आणि भौतिक जगाच्या इंद्रिय भोगाला प्रथम स्थान आहे. आणि भक्ती कशी पाहिजे, जोपर्यंत माझ्या इंद्रिय भोगामध्ये बाधा येत नाही तोपर्यंत भक्ती ठीक आहे. ज्या दिवशी बाधा येते ना, भगवंत तुम्हाला Hare Krishna, तुमच्या भक्ताला Hare Krishna, सगळ्यालाच Hare Krishna नाही. याचा अर्थ काय की आपल्याला इंद्रिय प्रिय, भगवंत प्रिय नाही. ज्या दिवशी पांडुरंग प्रिय होईल ना, त्या जगातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दुय्यम वाटत्या. म्हणून सर्वप्रथम भगवंताला बिना कांदा लसणाचा डाळ राईस भाजी पोळी, तुम्ही प्रेम असेल ना तुमच्या लहान बाळाला किंवा एखाद्या मुलाला प्रेम असलं तुम्ही त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करता. एक गाणे लव के लिए साला सब कुछ करेगा, प्रेमासाठी सगळं काही पण. तसं पांडुरंगाचं जर प्रेम असेल ना मायबापांनो, मातानो, माताजी, तर आपण सगळ्या गोष्टी सोडू शकतो. म्हणून पांडुरंगावर प्रेम नसेल ना तर मग आपण कोणत्या गोष्टी सोडू शकत नाही. तुम्हाला कोण चॉईस आहे तुमच्यासमोर, पांडुरंग पाहिजे का भौतिक जगाच्या गोष्टी पाहिजे? You decide, तुम्ही निर्णय घ्या.
नाही, म्हणजे मी लहानपणापासून वाढली वारकरी संप्रदायात, माझे आई वडील होते आणि ते म्हणजे भजन कीर्तन हे लहानपणापासून सगळं
मी पण आहे, पण माताजी मी त्याच्यातून आलोय, नाही नाही मी आलोय, पण
तर ह्या गोष्टी कधीच घरातही नाही आणि कुठे महाराज लोक आमच्या घरी पण यायचे बऱ्याचदा, म्हणजे कधीच ऐकलेलं नाही. आणि इकडे कृष्ण भक्तीत आल्यावर ह्या गोष्टी लगेच कॉन्ट्रास्ट दिसला म्हणून.
नाही मी अभ्यास केला, नंतर ह्या अभ्यास केल्यानंतर तुमच्यासमोर प्रवचन करतो. मला अज्ञानामध्ये केलं, कारण की आता त्याच्यात कोणाचा काय दोष आहे मला त्याच्यात नाही जाता. मला आता माहीत झालं ना, आता याच्या पुढे मी चांगलं करेन. जुन्या भूतकाळातल्या गोष्टी ज्या झाल्या त्या सोडून द्या. आता याच्या पुढे जे भगवंताला काय नैवेद्य अर्पण केलं पाहिजे, तर एक साधी एक पोळी, एक प्लेट बनवायची, त्याच्यामध्ये डाळ राईस भाजी पोळी जे काय त्यांना काय तुपातच लागेल, भाजी भाकर लागतं. प्रेमानं तुम्ही काय अर्पण करता? दुर्योधनाच्या 56 भोग सुद्धा घेतले नाही, इंदुराच्या कन्या सुद्धा खाल्ल्या भगवंतानं, शबरीची उष्ट बोरं पण खाल्ले.
भगवंताला तुम्ही प्रेमानं काय अर्पण करतात? आणि थोडस एवढीच नैवेद्य आणि त्याच्या डाळीचे 2-3 थेंब नसले पाहिजे. एक 16 वर्षाचा खाऊ शकेल त्यांच्यासाठी वेगळं ताट, वेगळा ग्लास, वेगळा चमचा, सगळं असलं पाहिजे. पहिली प्लेट पांडुरंगाला. मी कुकिंग करते कोणासाठी करते? माझ्या पांडुरंगासाठी करते. आणि तो पांडुरंगाचा नैवेद्य प्रसाद माझ्या सगळ्या परिवाराला वाटेल. त्याच्यामुळे 3 फायदे होतात माताजी. एक तर तुमचं अन्न शुद्ध होतंय. भगवंत माता गीतेमध्ये यज्ञाशिष्ट नसून तो मुच्यंते सर्व किल्बिषे भुजंते आगम पापा ये पचंते आत्मकारण. जो यज्ञाला अर्पण करतो तो पाप मुक्त होतो आणि जो स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी बनवतो ते केवळ पापच भक्षण करतो. म्हणून भगवंतासाठी जेव्हा तुम्ही कुकिंग, आमचे माताजी प्रभूजी प्रसाद खात नाहीत का? खातात, पण भगवंताला भोग लावून खातात. ते स्वतःसाठी नाही बनवत, राधा मदन गोपालसाठी म्हणून. मग अशा भावनेने आपण बनवू. आणि त्यांना काय आवडतंय त्याची लिस्ट आमच्या माताजीला भेटून घ्या. ठीक आहे, त्यांना सगळ्या गोष्टी आवडतात. Hare Krishna.